आमच्याकडे करायले, जेवायले, अं, ते यायले. बरं, आमच्याकडे स्त्रीलिंगी किंवा पुल्लिंगी नाही, मधलंच काहीतरी आहे. म्हणजे हां, काय चालू आहे रे? ते जेवायले. अरे पण ते कोण आहे? तो पुरुष आहे, ती स्त्री आहे, ते जेवायले. आणि अ, एक ना रिलॅक्स, हा यायलो ना. अरे यायलो ना म्हणजे साडेनऊ झाले ना आता. आता मुंबईत जाऊन मी थोडा रेस्टलेस होतो की अरे साडेनऊला तुला मी येतो म्हणलं तर मी नऊ पंचवीस पासून मला घाम फुटतो की अरे ती मुलगी काय विचार करेल की हा म्हणला होता साडेनऊला येतो, नऊ एकतीस झाले.
हं.
आणि परभणी ना तुला म्हणलं ना बे मायला साडेनऊ दहाला यायलो. अरे साडेनऊ दहा मध्ये तीस मिनिटं झाले ना, ते कुणी भरून काढायचे? रिलॅक्स. तुला माहिती का परभणीचं पाणी तसं थोडं जड आहे.
बरं.
आता मी फार कमी वेळेला माझं परभणीला जाणं होतं, सणावाराला जाणं होतं. तर मी काय करतो, मुंबईच्या पाण्याची सवय लागल्यामुळे बिसलेरी पितो गेल्यावर. ह्याच्यात काही माज नाही, काही नाही.
हं.
माझा एवढाच उद्देश असतो की परभणीला तीन दिवस राहून आल्यानंतर पुन्हा आपले सातत्याने प्रयोग लागलेले आहेत. मग मी बिसलेरीचं पाणी पितो किंवा कुठलं जे आता बाटलीमधलं असेल ते. एकदा मित्राकडे जेवायला बोलवलं, बिसलेरी, काय मायला शहाणपणा करायले. अरे कुठं शहाणपणा करायलो, तिथं गेल्यावर माझे प्रयोग आहेत. मी इथं आडवा झालो तर तू करणार आहेस का जाऊन प्रयोग? हं, मायला. बरं हे मायला तर एवढं आहे, इतकं आहे का ते मायला आहे मला कळत नाही.
मायला.
हा खूप मायला. हं, तुमच्या मायला तुम्ही तर.